नमस्कार, जय Shriram. मंडळी, प्रभू रामचंद्रांचे परमभक्त श्री हनुमंतराय ही बलप्रदान करणारी, शक्ती देणारी देवता आहे. आपण हनुमंतरायाच्या दर्शनाला ज्यावेळी मंदिरात जातो त्यावेळी एका गोष्टीचं निरीक्षण केलं असेल की हनुमंतरायाच्या सगळ्या मूर्तीला शेंदुराचं लेपन केलेलं असतं, सगळ्या अंगाला शेंदूर लावलेला असतो. मग आपण कधी हा विचार केलाय का हो की हनुमंतरायाच्या सगळ्या मूर्तीला शेंदूर का बरं लावतात? तर याच्याविषयीची ना एक पौराणिक कथा आहे. त्याचं झालं असं, ram आणि रावणाचं युद्ध झालं, प्रभू रामचंद्रांचा विजय त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर प्रभू रामचंद्रांनी बिभीषणाला लंकेच्या राजसिंहासनावर विराजमान केलं आणि प्रभू रामचंद्र सीतामय्या तसेच लक्ष्मण आणि हनुमंतरायाला घेऊन अयोध्येमध्ये त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर सगळी वानरसेना आपापल्या ठिकाणी परत निघून गेली. मात्र हनुमंतराय प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी अयोध्येमध्येच थांबले. थांबल्यानंतर काही दिवस निघून गेले आणि एकदा सीतामय्या उत्तम प्रकारचा शृंगार करून राजसभेत आल्या. आल्यानंतर हनुमंतरायांनी सीतामय्याकडे बघितलं आणि त्यांना असं दिसलं की सीतामय्याच्या भांगेमध्ये मैयानी काहीतरी भरलंय. ते दिसल्यावर हनुमंतरायाने प्रश्न केला की मैया, आपण हे आपल्या भांगेत काय भरलंय? त्यावेळी मैयाने सांगितलं, हनुमंता, अरे हा sindoor आहे. हनुमंतरायाने विचारलं, हा का बरं भरायचा भांगेमध्ये? त्यावेळी सीतामय्याने हनुमंतरायांना सांगितलं, अरे हनुमंता, अरे आपले स्वामी, आपले पती दीर्घायू व्हावेत यासाठी प्रत्येक पतिव्रता स्त्री आपल्या भांगेमध्ये हा sindoor भरत असते. ते ऐकल्यावर हनुमंतरायांना वाटलं की अरे माझे स्वामी अर्थात प्रभू रामचंद्र हे पण दीर्घायू व्हावेत अशी माझी कामना आहे आणि त्यांना खूप जास्त आयुष्य प्राप्त व्हावं असं मला वाटतं, म्हणून मी पण हा sindoor लावणार असा विचार करून हनुमंतरायांनी फक्त भांगेत sindoor न लावता सगळ्या आपल्या शरीराला सिंदुराचं लेपन करून टाकलं. मंडळी, यातून हनुमंतरायाची प्रभू रामचंद्रांविषयीची भक्ती किती श्रेष्ठ होती हे दिसतं. आणि त्यावेळेसपासून हनुमंतरायाच्या शरीराला सिंदुराचं लेपन करणं चालू झालं. हे हनुमंतरायाच्या sindoor लेपनामागचं कारण आहे. आणि त्याचबरोबर हनुमंतरायाला सिंदुराचं लेपन केल्यानंतर हनुमंतराय आपल्या सगळ्या भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. हेही देखील एक कारण हनुमंतरायाच्या sindoor लेपनाचं त्या ठिकाणी आहे. hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.